गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि रात्री खूप धमाल. थोडासा लेट झाला आम्हाला यायला इकडे, का तर जरा फिरत बसलो. एवढा पुण्याचा हे जे रोड्स आहेत ना आणि रात्रीचा मॅप एवढा फिरवतो ना बाबा, काय काय नको. रात्री जेवेपर्यंत, जेवून झोपेपर्यंत दोन अडीच वाजले. आपली रूमची टूर करता आली नाही आपल्याला, पण या अगोदर सुद्धा या रूममध्ये आलं. आता सगळ्या खराब करून ठेवले लोकांनी. आता निघायची तयारी, आपल्याला जायचं आहे आता दुसऱ्या आपल्या ठिकाणावरती. आजचा दुसरा दिवस मंडे, सो निघूया दुसऱ्या प्लेसवरती. काल एक प्लेस आपल्याला स्किप करायला लागला because of पाऊस आणि लेट सी एन जीमुळे सुद्धा. सी एन जी भेटत नव्हता पुण्याला, सी एन जीचे थोडासा प्रॉब्लेम आहे. सो त्यामुळे सुद्धा आपल्याला एक प्लेस स्किप करायला लागली. सो आज आपलं मोस्टली एकच प्लेस आहे आणि दुपार संध्याकाळपर्यंत घरी जायचं आहे आपल्याला. तर एक प्लेस आहे आणि ऑन the route रस्त्याने जाताना जर आपल्याला काही अजून बघायची इच्छा झाली तर तिथे आपण थांबवणारच आहोत. सो निघूया आता हॉटेल रूममधूनच निघतोय आता आणि भेटू आपण डायरेक्ट खाली गाडी जवळ. विचार चाललाय आता पुण्याला आलोय तर दगडूशेठ हलवाईचं सुद्धा दर्श गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि नगच थांब ना, पंखा नाही, हे चावी नाही काढली तुम्ही लोकांनी यार. चला दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ तिथे आणि त्यानंतरच पुढे मार्ग असतो. इथून आपल्या जस्ट दोन किलोमीटर अंतरावर तिथे आहे आणि सारसबाग सुद्धा अजून दोन किलोमीटर अंतरावरच आहे. सो तेच विचार करतोय की जाता जाता गाडी इथे पार्क केलेली आहे, सो इथूनच त्या साईडला जाऊया आणि काही ते दर्शन करून टाकू. म्हणजे आल्यासारखं आपलं पुन्हा पण फिरल्यासारखं पुन्हा पण फिरल्यासारखं होईल. पुन्हा सोलापूर टूरच होऊन जाईल आपली व्यवस्थित. सचिनचा फोटोशूट चालू आहे आतमध्ये, सो आपण निघूया. रात्रीची धमाल, खूप खूप मजा आली. गाडी हा तिथेच पार्क केली आहे पाठीमागे, सो इथेच आहे. जमले आता. सो आपण वॉकिंगच ट्रॅव्हल करतोय इथे. मुलं दोन किलोमीटर आहे तर गाडी घेऊन कुठे जाणार, म्हणून चालतच चाललो आहे. हां, पुण्याचे रोड्स आणि पुण्याचे traffic as same as no rules and no regulations, सतत चालत राहायचं. बघूया आता, अजून दहा पंधरा मिनटं दाखवतोय, फटाफट जाऊया. लाल महाल तिथे पोहोचलो आता आपण.
बघायचं अजून हा इथं मंदिर आहे.
इकडे त्या साईडला नाही, आता बंद आहे ना, नाही आतमध्ये जाऊन देत, आता उघडा बंद आहे.
बात नाही करत ते कामाला पण नाही आहे मग
हा इकडे आपला शनिवार वाडा या साईडला,
गेला
आणि इथून या, या साईडला गेला की मंदिर दगडूशेठ हलवाई. सो इकडे चाललोय on the way on the way. का पोहोचलोय दगडूशेठ हलवाई,
जाऊन बोलायचं सडांगी साहेब माझे दर्शन आला नाही, ह्याला माहित आहे का? आपण पोचलो आहे देवस्थानावर.
पोहोचलोय आपण. काहीतरी कार्यक्रम होता वाटतं त्याचा, आहे की आता झालं समजत नाही. चला जाऊया पुढे बाप्पाचं दर्शन घ्यायला. झालं आता निघतोयच आपण आता, आपला डायरेक्ट जाऊया वॉकिंग. आणि आपला जो स्पॉट स्पॉट ठरलेला आहे तिथे जायचं आहे आपल्याला. सो आता बघू किती चालतंय ते, कारण इथे दमले एवढंसं अंतर चालण्याचं त्यांची हवा टाईट झाली. एक दोन दोन किलोमीटर गेलो, दोन किलोमीटर आलो फक्त. दादा दमलाय आमचा बऱ्यापैकी, आता पाठीपासून डायरेक्ट झोपणार.
नाही, मी नाही
सो निघूया थोड्या वेळातच, भेटूया. स्पेशल आपण एक मोहितो घेतलेला आहे ज्यूस.
गाणं आवाज करायचा आहे ना माझा.
आवाज आवाज आवाज, अरे आवाज आला कडक कडक आवाज एकदम जबरदस्त.
ते बोलतो अक्षयशी बोलतो, मी मी कॉल करतो, मी मी कॉल करतो त्याला.
ओ हो हो, मला ब्लू वाला कुठे आहे? चला तो त्यांचा आहे.
तो मोजिटो, उसको दिल्ली में मोहितो बोला जाता है.
चेस मोहि मोजितो पार्टी करूया आता.
काय आठवलं नाही?
हम्म चांगला आहे खूप. दादाने एकदम भारी सजेशन केलेलं आहे आपल्याला.
दादाने सजेशन चांगलं केलंय आणि दादा सायन्स केलेलं आहे.
हा <laughs>
सायन्स मोजिटो वाला घेतलंस का?
खूप मस्त.
हा, नाव सांग, युट्यूब लाईव्ह आहे. हो
याच्याकडे या तुम्ही ज्यूस प्यायला,
ब्लॉगर आहे, नाव सांग.
नक्की या. चालतानाच एक मंदिर दिसलं असं सुंदर असं जुनं बांधकाम असलेला. सो बोले चला जाऊन या. चला आता चप्पल काढायचं आता आता. मंदिर तर मस्त जुनं आहे बघा.
एकदम थंड.
सुंदर असे मारुतीचे देऊळ आहे बघा, मंदिर आहे आणि मारुतीची मूर्ती. साईडला गणपती बाप्पा आहे, रुक्माई सुद्धा आहेत आणि शंकराची पिंड आहे. मंदिर बघा मस्त जुनं आहे, एकदम जुनं बांधकाम. आणि आता मी विचारलं इथले एका रहिवाशांना हे मंदिर कधी किती जुनं आहे, तर ते बोलले तीनशे वर्षापासूनचं आहे. तीनशे वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि बघा किती मजबूत आहे अजून, किती मस्त आहे खरंच. किती जपलं आहे इथे या लोकांनी हे सगळं. चाललोय फिरायला आणि बघा यांना काय भेटलंय मधी. हे बघा ही गाडी भेटली बघायला, तर इथे फोटो काढायला बसलेत.
काय नाही.
मस्त आहे पण गाडी. त्यांना दिसायचं पाठ पुढे गेलेलो आम्ही, परत पाठी आलो त्यासाठी.
ही कोणती होंडा सिटीची
जाऊन आले, पुढे जाऊन परत पाठी आलो.
खालीवर समजा.
त्यामुळे <laughs> दादा बोलतो मी गेममध्ये रोज चालवतो ही गाडी, तुम्हाला आज बघायची आहे.
संपला दादा इथे.
आणि म्हणून
ए बाबा ए.
हॅलो प्लॉट बघा मस्त आहे ना. जब गवतावानी पैसा गवतावानी. फायनली आपण लोकेशनला पोहोचलो आता. तिथे थोडा टाइम झाला पण ठीक आहे. बघा पाठीमागे लोकेशनचं नाव दिसत असेल तुम्हाला. जाऊया तिथे लोकेशनवर डायरेक्ट. तिथून त्या गाडीचे फोटो बिटो काढले आपण आणि आता निघालोय. पोचलोय बघा ते समोरच आहे. फटाफट दाखवतो तुम्हाला आता. लोकेशनला पोचलोय आपण बघा. धर्मवीर श्री संभाजीराजे प्रवेशद्वार, श्री क्षेत्र तुळजापूर तुळापूर. सुंदर असं गेट आहे आणि महाराजांचा हा फेमस असा स्टॅच्यू.
समाधी इथे संभाजी महाराजांची. तर चाललोय आपण बघा. संभाजी महाराज, संभाजीराजे महाराज समाधी जाऊया आपण आता. मंदिर आहे ते खूप मस्त आहे. खूप वातावरण बघा इथलं, बाहेर आजूबाजूचा परिसर खूप जबरदस्त आहे. परिसर बघा किती मस्त आहे इथला. सुंदर असं मंदिर आहे बघा, संगमेश्वर. वा, काय परिसर आहे जबरदस्त खरंच. सुंदर अशी दीपमाळ. वा, काय शांती पसरली आजूबाजूला. या साईडला पण एक आहे तो मंदिर एक आहे बघा, राम मंदिर आहे
इकडे काय नाही, चला येडा मारून एक मंदिराला, मंदिर नाही येडा मारायला.
त्या साईडला. नंदी, सुंदर असं हे मंदिर आहे बघा.
मंदिराचा एक चक्कर सुद्धा मारूया आपण. मन मूर्ती खूप मस्त. हे मागील भाग मंदिराचं.
भाई यार यार पीके भगवान का पानी वाला है.
खाली वर सांगावं लागेल, आमच्या माणसाला सांगावं लागेल.
खाली आलो इथे आपण, इथूनच खाली इथे मंदिरावरती आणि इथून जस्ट खाली आलो आपण आता ते संगम.
दिसतंय का मोठा त्याच्यामधलं?
वा, कुठे गेले बाकीचे आपले मंडळी मला सोडून, कारण का मोबाईल काहीतरी मोबाईलमध्ये माझ्या चालू आहे, समजत नाही, पण फोन गरम होतोय. कुछ तो लोचा है. त्रिवेणी संगम बघू शकता आहे. इंद्रायणी, भामा आणि भीमा या तीन नद्यांचा इथे संगम आपल्याला इथे बघायला भेटतोय. पवित्र त्रिवेणी संगम. हे बघा, बघू शकतो आपण इंद्रायणी, भामा आणि भीमा या साईडला. मे बी असंच असेल नाव नाम, कारण आहे पंटर सगळे खाली थांबलेत. वा, सुंदर असं लोकेशन. तिथे सुद्धा काहीतरी आहे, आपण तिकडे सुद्धा जाऊया. त्या साईडला दिसतंय. कोक्या वाटते असा परिसर. सगळ्यांनी बसायचा निर्णय घेतला इथे जरा थोडा वेळ शांतता.
अजून एक समाधी आहे त्या साईडला.
कुठे?
एक नाही नाही एक ह्या तीराला होता आणि एक त्या तीराला होता, त्यामुळे दोन समाधी आहेत.
तिथे.
आपलं हे जास्त आहे, तिथं नॉर्मली एक आहे.
ओके, म्हणजे त्या साईडला पण आहे असं सचिनची माहिती जमवलेली. आपण त्या साईडला बघून या पटापट काय आहे ते.
मंदिर तर मस्त आहे ना, एकदम खूप मस्त बांधलेलं आहे, पण मला वाटतं देखभाल ठीक नाही, वरती झाडं बिडं आलेत त्यासाठी. विष्णू उतरायला आहे का जागा ते असं नाही पटकन. वा, शिवकालीन गणेश मंदिर ते हे. गणपती बाप्पा मोरया.
चावी शोधायला लागेल, चावी बांधून ठेव मोबाईलला.
का
मोबाईलला सूत बांधणार नाही आता.
हम्म नाही ओपन आहे ते. सो तिथं जाई काय छोटीशी शिवलिंग, छोटासा शिवलिंग आहे ते. इथून वरती असं हे विष्णू महाबल्लाळेश्वर महादेव मंदिर. वाह, पाठचा बॅकग्राऊंड पण मस्त येतोय आणि खूप सुंदर असं दिसतंय मंदिर, खूप सुंदर आहे. वा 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 वा. जाऊया वरती. इथून सुद्धा आपण पाठीमागचा नजाऱ्याचा आनंद घेऊया. असा पण थोडं वरती जा. साईनाथ बाबा मंदिर, साईबाबांचं मंदिर आहे ते. फुलं झाडं उगलेत बघा वरती. एक एंट्री करूया आपण. नंदीदेव, विष्णू अवतार.
सुंदरचे महादेव, महादेवाची पिंड आहे. लॉक केलेला आहे वाटतं, दरवाजा नाही आहे, ओपनच आहे, बट नको, त्यांनी बंद केले म्हटलं ते आतमध्ये जाणं नको आहे.
गेलाच पाहिजे. आळंदी जवळ आहे मित्रांनो. प्रतीक, जवळपास एक ठिकाण आहे आळंदी, जवळ आहे, जायचं
आळंदीला जायचं आहे, जायचं आहे तुला, कारण गाडी आता सचिनच चालवणार आहे.
जाऊया. हा मी चालवणार आहे सीएनजी आणि पेट्रोल प्रतीक बघणार आहे,
माझा माझी कॅपॅसिटी संपलेली आहे आता. फिरायचा प्लॅन करतात हे लोक आता. हां बघा ना, मस्त असं मंदिर, इकडे मागे दर्शन घेऊन झालं आपलं. तर फिरायचा प्लॅन हे लोक करतायत, पण गाडी चालवताना लक्षात ठेवा, ड्रायव्हर भरपूर असायला पाहिजे गाडीत, ऑलमोस्ट तीन तरी. जर एवढी मोठी ट्रिप करतोय आपण तर. काल अख्ख्या पावसामध्ये मला चालवायला लावलं ना गाडी.
कारण तो दीड तासात फक्त तीस किलोमीटर चालवतो.
हां हां
नाही नाही, काल चांगली चालू.
आणि पुण्याच्या अख्ख्या सिटीमध्ये, पूर्ण सिटीमध्ये मला ड्राईव्ह करायला लावला आहे. म्हणे मला जमत नाही.
तू पुण्यामध्ये राहिलेला आहे.
हां, पुण्यामध्ये राहिला दोन महिने बाईकवर चालले ना, आता बोलता गाडी चालव.
तुला या पुण्या पुण्याच्या भामट्यांसोबत थोडस हे करता येतं.
<laughs> कोऑर्डिनेशन चांगलं आहे माझं का त्यांच्याबरोबर. <laughs> व्ह्यू मस्त वाटतंय, जबरदस्त.
कसं वाटतंय व्ह्यू? माझा एक फोटो काढ बघू.
फोटो शूटसाठी नाही आहे माझा mobile, only for normal blogging. इकडे सुद्धा काहीतरी आहे,
मला काय वाटतं माहिती काय हे, हा आपण जर सुरू केलं तर बहुतेक आळंदीपर्यंत असंच जाऊ.
मंदिरच मंदिर. बघा ना तुम्ही, बघा सगळीकडे बघू शकता मंदिर, इथे मंदिर, इथे मंदिर, परत ते बघा तिथे त्या साईडला, बॅक साईडला, त्या साईडला मंदिर. मंदिरांची मंदिरांची भूमी आहे ही. देवभूमी, मंदिरच मंदिर, खूप सारे मंदिर आहे तिथे. त्या नजाऱ्याचा थोडासा अजून शांतपणे आस्वाद घेतो आणि भेटतो तुम्हाला पुढे. अजून बरंच छोटं, अजून एक छोटी गोष्ट बघायची आहे इथे, अजून एक गोष्ट बघायची आहे, ती सुद्धा बघूया आपण. हा इथे मस्त असे महाराजांचं काय महाराजांचा पुतळा आहे.
शरदचंद्रजी पवार साहेब. हा भोसले एक पण नाही घ्यायचे. भोसले असणार कोण आहे हे?
निघतो आता आपण इथून. झालं आपलं एक इथलं दर्शन वगैरे सगळं आपण केलं. आता जमा झाले सगळे, निघूया आपण आता.
दोन अडीच वाजलेत ऑलमोस्ट. सो थोडाशी पोटाची पण पूजा करायची, पेट पूजा पण करायची आणि गाडीला सुद्धा सी एन जीसाठी कुठेतरी एक होल्ड घ्यावा लागेल. सो निघूया लवकरात लवकर आणि पोचूया लवकरात लवकर घरी. माझी सीट आहे ना खाली, घराची ओढ लागलेली आहे आता, कारण घरातल्यांनीच आता ओढून ओढून बोलवत आहेत.
घराची ओढ, घराची ओढ.
सो जाऊया परत घरी. बऱ्याच टायमानंतर पाठी बसायची वेळ आलेली आपल्याला, कारण का ड्रायव्हर पूर्णपणे चेंज झालाय.
त्याला लय हैराण केला तर तो चेतच थांबाय पाहिजे होता जरा. हा साधा होता रे, पण मी थोडी मा- हे करत होतो, मी तो खेचत होतो.
ऑलमोस्ट दोन होते, आता तिसरा ड्रायव्हर सुद्धा आहे.
मग पाहिजे त्यांनी चाप रोट्या ना त्याच्यात आणला होता त्याच्यात.
काय बनवणारे मॅनेजर तो
सो करण सरांनी गाडी घेतलेली आहे आता,
भाजता नाही ना, मधला भाग जातोच.
फर्स्ट राईड आहे त्यांची गाडीवरती.
तो मॅनेजर होता ना, त्याने पण काही लक्ष नाही दिलं ते बोलला.
पुणे एक्सप्रेस हायवेवरती चालू आहे आता, आपण घरी जायचा प्रवास चालला आहे आता. तर पण सगळं व्यवस्थित मस्तपैकी झाला, जेवण बिवण झालं थोडंसं. सो व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते ती नक्की सांगा. आता घरी पोचूनच डायरेक्ट कॉन्टॅक्ट करूया. लोणावळ्याला आलो आता खंडाळा घाटाच्या इथे. पाठीमागे बघू शकता मस्त असं धुकं पसरलंय, काय दिसत नाही. तो वाजलेत आठ, खूप उशीर झाला आपल्याला. अजून अजून एक तास तरी लागेल घरी पोचायला. तो व्हिडिओ आता इथेच एंड करतो मी, ब्लॉग आपला इथेच एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कमेंट आलेच पाहिजे जरा मला.